उज्ज्वला गॅसचा लाभ उचलणाऱ्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. आता अनुदान सुरू ठेवण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने वर्ष 2025 आणि 26साठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनांच्या ग्राहकांसाठी 12,000 कोटी रुपयाचे लक्षित अनुदान सुरू ठेवण्यास दिली आहे मंजुरी. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आर्थिक वर्ष सन 2025 आणि 26साठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनांच्या PMUY लाभार्थ्यांना 14.2 किलो सिलेंडर मागे दरवर्षी 9 रिफिलपर्यंत आणि 5 किलो सिलेंडरसाठी उचित प्रमाणानुसार 300 रुपये लक्षित अनुदान सुरू ठेवण्यास मंजुरी दिलेली आहे. या अनुदानाचा खर्च 12,000 कोटी रुपये असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तसेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजना देशभरातील गरीब कुटुंबातील प्रौढ महिलांना ठेवमुक्त LPG जोडणी प्रदान करण्याच्या उद्देशाने मे 2016मध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजना PMUY सुरू करण्यात आली होती. 1/7/2025पर्यंत देशभरातील सुमारे 10.33 कोटी PMUY जोडण्या झालेल्या आहेत. आता सर्व PMUY लाभार्थ्यांना ठेवमुक्त LPG connection मिळते, ज्याच्यामध्ये सिलेंडरची अनामत रक्कम, प्रेशर रेग्युलेटर, सुरक्षा नळी, घरगुती गॅस ग्राहक कार्ड, DGCC पुस्तिका आणि ते बसवण्याचे शुल्क समाविष्ट असते. उज्ज्वला 2.0च्या विद्यमान पद्धतीनुसार सर्व लाभार्थ्यांना पहिले रिफिल आणि शेगडी देखील मोफत दिली जाते. PMUY लाभार्थ्यांना LPG connection किंवा पहिले रिफिल किंवा शेगडीसाठी कोणतेही पैसे देण्याची आवश्यकता नाही, कारण त्यांचा खर्च भारत सरकार OMCद्वारे केला जातो. तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनांच्या ग्राहकांना लक्षित अनुदान. भारत आपल्या LPG गरजेच्या सुमारे 60% आयात करतो. LPGच्या आंतरराष्ट्रीय किमतीमधील तीव्र चढउताराच्या परिणामापासून PMUY लाभार्थ्यांचे संरक्षण करण्यासाठी आणि PMUY ग्राहकांसाठी LPG अधिक किफायतशीर बनवण्यासाठी, जेणेकरून ते LPGचा शाश्वत वापर सुरू ठेवतील, यासाठी सरकारने मे 2022मध्ये PMUY ग्राहकांना प्रति 14.2 किलोच्या सिलेंडरसाठी दरवर्षी जास्तीत जास्त 12 रिफिलपर्यंत आणि 5 किलोच्या सिलेंडरसाठी योग्य प्रमाणानुसार 200 रुपयाचे लक्षित अनुदान सुरू केले. ऑक्टोबर 2023मध्ये सरकारने प्रतिवर्ष जास्तीत जास्त 12 रिफिलपर्यंत आणि 5 किलोच्या सिलेंडरसाठी योग्य प्रमाणानुसार प्रति 14.2 किलोच्या सिलेंडरसाठी लक्षित अनुदान आता 300 रुपयेपर्यंत वाढवलेले आहे. याच्यामुळे देशभरातील महिलांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे महिलांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.